Hello students. Okay, आज आपण बुद्धीला चालना देणारा खेळ खेळणार आहोत. ओके, करायची सुरुवात? तुमच्या समोर बघा, इथे चौकोन बनवलेले आहेत मी. किती चौकोन आहेत हे? 5 आहे की नाही? 1, 2, 3,
4, 5.
आणि रूल एक आहे की 2 स्टिक हलवून तुम्ही 4 चौकोन तयार करायचे. किती?
4.
आणि किती स्टिक हलवू शकता तुम्ही?
2.
ओके श्रावणी, तुझ्यापासून सुरुवात. ओके बेटा, स्टार्ट. 1, 2. झाले का ग? नाही. ओके, आहे तसं ठेव बेटा परत. आता आलेला आहे श्रीराज. श्रीराज, ओके तयार? स्टार्ट बेटा. एक स्टिक हलवलेली आहे श्रीराजनी. आणखीन एक संधी आहे तुला. 2 बनले का 4 स्क्वेअर? नाही. ओके, आहे तसं ठेव बाळा. भार्गवी, ओके तयार आहेस बाळा? Okay start. Okay, 1 stick हलवलेली आहे भार्गवीनी. आणखीन एक संधी आहे भार्गवी. दुसरी स्टिक हलवलेली आहे, पण 4 चौकोन तयार झालेले नाही. 4 कंप्लीट आहे पण एक इनकम्प्लीट झालेला आहे. ओके बाळा, आहे तसं ठेव पुन्हा. पंकज रेडी बाळा? Okay start. चला, एक चान्स झालेला आहे, आणखीन एक चान्स. तसंच झालं बाळा. 1, 2, 3, 4, 5. पण आपल्याला किती हवे होते? 4. पुन्हा आहे तसं ठेव बाळा. ओके, आता आलेली आहे अनन्या. अनन्या, जमेल तुला? चल प्रयत्न करा. Okay start. चला, एक स्टिक उचललेली आहे. ओके, एक स्टिक हलवलेली आहे. आणखीन एक चान्स आहे तुला बघ. 2 चान्स झालेले आहेत, पण 4 चौकोन तयार झाले नाही. ओके, आहे तसं ठेव बाळा परत. श्रीषा, ओके बेटा स्टार्ट.
एक, आणखीन एक चान्स. दोन, नाही. पुन्हा बघा, 1 2 3 4 5. पाच चौकोन तयार झाले. आपल्याला किती हवे आहेत?
चार.
चार. चला, आहे तसं ठेव परत. आता आली आहे स्वरांजली. स्वरांजली, जमेल तुला? हो, जमेल ना? ओके, चल प्रयत्न कर बाळा. एक स्टिक हलवलेली आहे, आणखीन एक चान्स. दोन स्टिक हलवल्यात. किती झाले मोज आता तूच.
1, 2, 3, 4, 5.
एक, आणि आपल्याला किती हवे आहेत?
चार.
चार. नाही झाले ना मग? पुन्हा आहे तसंच ठेव. आता आलेली आहे स्वानंदी. स्वानंदी बाळा, ओके, स्टार्ट. चला, एक चान्स झालेला आहे स्वानंदीचा. आणखीन एक चान्स. स्वानंदी बाळा, मोज बरं किती झाले आता?
1, 2, 3,
चार झाले, पण हे दोन मात्र अपूर्ण झाले. असं चालेल का आपल्याला? नाही. पुन्हा आहे तसं ठेव बाळा. वीरू, ओके, रेडी आहेस? ओके, स्टार्ट बेटा. दोन स्टिक उचलायच्या आणि चार स्क्वेअर झाले पाहिजेत. ओके, एक स्टिक उचललेली आहे. आणखीन एक चान्स आहे बघ तुला. Okay, very good. झाले का रे चार? कोणते कोणते बघा. 1 2 3 4. वेल डन वीरू. वीरूसाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी, झकास टाळ्या.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
Very good Veeru.